कामगार विभागामार्फत बांधकाम कामगारांना विविध योजनेचा लाभ दिला जात आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यासह शहरामध्ये याच योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, प्रदेश सचिव जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात जयस्तंभ चौक ते जिल्हा कामगार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब देखील विचारण्यात आला. दरम्यान स्थानिक आमदार संजय गायकवाड यांच्या खासगी कार्यालयात योजनेचा लाभ दिला जात असल्याचा आरोपही काँग्रेसकडून करण्यात आला आहे. या धडक मोर्चामध्ये काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
कशा संदर्भात मोर्चा काढला तुम्ही आणि काय मागणी आहे तुमच्या?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनाच्या निमित्त बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने कामगारांच्या न्याय हक्कासाठी या कामगार जिल्हा कार्यालयावर धडक आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाहीत, त्यांना जे साहित्य आहे त्या साहित्याचं वाटप इथे सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयातून होते. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःचं फोटो लावून स्वतःच्या कार्यालयात त्याचं वाटप करतायत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कार्यालय जे आहे कामगारांचं, हे कामगारांचे विविध प्रश्न जे आहेत त्यांना सोडवण्याचं काम करते. भ्रष्टाचार ही दलदल झालेली आहे. हे कामगार कार्यालय म्हणजे कामगारांवर प्रचंड अन्याय होते आणि त्यामुळं या कामगार कार्यालयावर धडक आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेलं आहे.
तळागाळातल्या माणसांचा आहे आणि या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी जर आमच्या प्रत्येक जनतेच्या खिशामधून त्या ठिकाणी पैसा जातोय, शासनाच्या तिजोरीत पैसा जातोय, तो पैसा जर योग्य ठिकाणी खर्च होत नसेल तर जाब विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे आणि उत्तर हे लोकप्रतिनिधींनी दिलं पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांनीही दिलंच पाहिजे. या ठिकाणी हा जो काही लढा आहे हा लढा केवळ आज या ठिकाणी बोलून आम्ही किंवा आलोय कार्यालयावर म्हणून थांबणार नाही. माध्यमांना मी विनंती करेल या संदर्भामध्ये खरोखर जे संबंधित अधिकारी असतील या विभागाचे त्यांनीही रीतसर पत्रकार परिषद घेऊन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं पाहिजे की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी रक्कम ही कामगारांकडून घेतली जाते की नाही. कामगारांना त्या ठिकाणी जिल्हा कामगार न्यायालयामधून कार्यालयामधूनच खरोखर सुरक्षा किटचं वाटप होते का याची शहानिशा करा आणि जाहीर तशा प्रकारची पत्रकार परिषद घ्या. हे आवाहन या ठिकाणी करते आणि थांबते.